सर्वांना क्रांतिकारी जय मल्हार. वीरश्रेष्ठ सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या समाधीस्थळी आपण आलेलो आहे. सोबतच गौतमीबाईचे समाधीस्थळही इथं आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी स्वहस्ते बांधलेलं हे घुमटाकार मंदिर आहे. हे मंदिर जेजुरी येथे असून जेजुरी आसपासच्या परिसरातील तमाम धनगर बांधवांनी तसेच मल्हार अनुयायांनी, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांना मानणाऱ्या वर्गांनी या घुमटाकार मंदिराची साफस्वच्छता आणि देखभाल ही चांगल्या प्रकारे करावी. खूपच छान हे मंदिराची बांधणूक आहे आणि महाराष्ट्रातून, भारतातून येणाऱ्या जे पर्यटक आहेत, जे धनगर बांधव आहेत, जे या शिल्पकलेचा नमुना बघण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी एक उत्कृष्ट हे ठिकाण आहे. जेजुरी येथील धनगर बांधवांना तसेच मल्हारराव होळकर यांना मानणाऱ्या वर्गांना माझी विनंती आहे की आपण या मंदिराची देखरेख ही सुस्थितीत ठेवावी आणि आपला धनगरांचा आदर्श राज्यकारभार चालवणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या या वास्तुकलेला जपावं, हीच एक माफक अपेक्षा. मी संदीप मिटकरी आपली रजा घेतो. धन्यवाद.